जय शिवराय, जय भीम, जय संविधान. माननीय खासदार श्रीमंत छत्रपती भोसले यांच्या गटाचे आम्ही कैलासवासी बाकी संजय मोहिते, जिल्हा परिषद सदस्य, मी संजय मोहिते, सामाजिक कार्यकर्ते, समाजसेवक. नागठाणे गावामध्ये आमच्या ज्या जमिनीमध्ये पाचशे एकर गटामध्ये श्रीरंग गोरे, ॲडव्होकेट प्रवीण गोरे यांनी आमच्या चुलतीवर आमच्या बहीण, चारी बहिणींना थोडे थोडे पैशाचं आमिष दाखवून त्यांना पैशाचं आमिष दाखवायचं, तुमचं जमिनीचं साठेखत कसं करायचं हे न सांगता फसवून त्याचं साठेखत केलं. त्यांना धमकी द्यायची, पैसे दे, पैसे दे, नाही तुमचा व्यवहार करीन. हा व्यवहार त्याच्यापाठी तगादा लावला, त्यांना नाहक त्रास देण्याचा प्रयत्न केला. पैशाचा व्यवहार हा त्यांना दहा लाख रुपये दिले. दहा लाख दिले तर हा सदर व्यक्ती आणखी पैसे मागण्याचा तगादा लावला. म्हणून आमच्या बहिणींनी गावाचा सदर व्यक्ती हरिभाऊ साळुंके आणि मातोश्री ज्वेलर्सचे मालक सचिन घाडगे, राम साळुंके यांना विचारले की आमच्या जमिनीचा व्यवहार करायचा, तर ह्या सदर व्यक्तींनी पण त्यांना फसवण्याचा प्रयत्न केला. फसवण्याचा असा प्रयत्न केला की आम्ही तुमची जमीन घेतो आणि किती किती घेणार, किती देणार, व्यवहार कसा करणार न सांगता त्यांच्याकडून फसवणुकीचा साठेखत करून घेतला. फसवणूक साठेखत करून आणि ह्या जमिनीमध्ये वाटप झालेलं नाही आहे, काहीसुद्धा वाटप न करता या जमिनीवरती पाचशे एकरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वावलंबन योजनेची विहीर आहे, ते दोन हजार एकोणीस साली ती बांधण्यात आलेली आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे रमाई आवास योजना घरकुल हे सुद्धा दोन हजार बावीसमध्ये तिथं बांधलेलं आहे. शासकीय योजनेच्या शेळी पालन आहे. ह्या सगळ्या मागासवर्गीय योजना असून तरी त्यांनी जाणीवपूर्वक आणि फसवणूक पूर्ण करून ह्या समाजातील, आमच्या मागासवर्गीय समाजातील लोकांची फसवणूक करून त्या ठिकाणी दस्त केलेला आहे. मी प्रशासनाला ही विनंती करतो की अशा लोकांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे. आज जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांना मी विनंती करतो, माननीय खासदार श्रीमंत छत्रपती भोसले यांना सुद्धा मी विनंती करतो, या सातारा जिल्ह्याचे आमदार आहेत त्यांना सुद्धा विनंती करतो, प्रशासन आहे, आमच्या मागासवर्गीय दलित समाजावरती हा जो अन्याय झालेला आहे तो अन्याय हा दूर झाला पाहिजे आणि आम्हाला प्रशासनानं योग्य ते न्याय दिला पाहिजे. जय परत प्रशासनाला सांगून आम्ही आत्मदहनाचा विषय घेईन आणि मी आमचं पूर्ण मोहिते परिवार कुटुंब पूर्ण कलेक्टर ऑफिसवर आम्ही आत्मदहन देण्याचा इशारा देत आहे आणि आम्हाला याशिवाय पर्याय नाही, कारण आम्ही भूमिहीन झालेलो आहे. आमच्यावर पूर्ण त्यांनी अन्याय केलेला आहे, आमच्या लोकांना फसवण्याचा प्रयत्न केला आहे. जाणीवपूर्वक जाती वाचक करून, जाती वाचक लोकांशी बोलून आणि दमदाटी देण्याचा प्रयत्न करून त्यांनी ह्या आमच्या मागासवर्गीय मातंग समाजावर त्यांनी अन्याय केला आहे. प्रशासनाला एवढी विनंती करतो, ह्याच्यावरती पूर्ण कडक कारवाई करावी.